जय श्रीराम. पुंडलिका वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. आता ज्ञानाईचा सगळा ग्रुप हंपी या ठिकाणावरती आलेला आहे आणि हंपीचं पहिलं डेस्टिनेशन आपण कव्हर करतोय ते म्हणजे इथं असणारं सगळ्यात जगप्रसिद्ध म्हणता येईल, ज्याला विठ्ठल मंदिर असं म्हटलं जातं. आता तुम्ही हा सगळा परिसर पाहताय आणि समोर जो तुम्ही रथ पाहताय, हा दगडी जी आपली 50 रुपयाची नोट आहे रिझर्व्ह बँकेची, त्याच्यावरती याचं चित्र आहे आणि त्याच्या मागे जो सभा मंडप दिसतोय त्या मंडपामध्ये जी काही खांब आहे, जी पिलर आहे, ती तुम्हाला जवळ गेल्यानंतर लक्ष देऊन बघायची आहेत. त्याच्यावरती जलतरण, डमरू अशा नाना प्रकारची वाद्य वाजण्याचा आवाज त्या पिलरच्या आतनं वाजवल्यावरती येतो. आता जरी ते बंद केलं असेल तरी खाली स्कॅनर आहे, ते स्कॅन करा म्हणजे तुम्हाला त्याचा आनंद घेता येईल. त्याच्या आतमध्ये गर्भगृहातलं सगळ्यात महत्वाचं मेन मंदिर आहे, ज्याला पांडुरंगाचं मंदिर म्हटलं जातं. इथं अनागोंदीचा राजा विक्रमादित्य त्याने पंढरपूरच्या पांडुरंगाचं महात्म्य कळाल्यानंतर देवाला तिथून घेऊन वाजत गाजत आला. पण देवाने येताना एक शर्त केली होती की मी येईल, पण माझ्या भक्ताचा जर अपमान झाला तर मग मात्र मी तुझ्या राज्यात थांबणार नाही. देव इथं आले आणि पुन्हा पंढरपूर क्षेत्रामध्ये वारी भरली. वारीला जेव्हा सगळी वारकरी आली, सगळी समस्त संत मंडळी आली, पाहतात तर काय, विटेवरती पांडुरंग परमात्मा नाही. आता आपलं आराध्यच नाही म्हटल्यानंतर हे सगळ्यात महत्वाचं काम, देव नेमके गेलेत कुठे आणि रमलेत कुठे हे शोधण्याचं काम सांगितलं भानुदास महाराजांनी. भानुदास महाराज म्हणजे पैठण क्षेत्रातल्या नाथ महाराजांचे मूळ पुरुष. आणि भानुदास महाराजांना अंतर्ज्ञानाने कळालं भानुदास महाराज या मंदिरामध्ये येत आहेत, इथे काकड आरती करतायत. पांडुरंग परमात्माला सुद्धा इथून जायचं असतं, त्याच्यामुळं पांडुरंगाच्या गळ्यामध्ये जो सोन्याचा हार आहे तो लीला करून त्यांनी कुणाच्या गळ्यामध्ये घातला? भानुदास महाराजांच्या गळ्यामध्ये घातला. भानुदास महाराज इथे झोपले काकडा केल्यानंतर ज्या वेळेला ब्राह्मण पूजेसाठी येतात आणि पाहतात तर पांडुरंगाच्या गळ्यामध्ये सोन्याचा हार नाही. राजाला बातमी कळते, राजा त्याला सुळावरती द्या म्हणून आज्ञा करतात. भानुदास महाराजांना सुळावरती चढवण्यात येतं आणि भानुदास महाराज पांडुरंग परमात्म्याचं चिंतन करतात. जरी आकाश वरपडोप आहे, ब्रह्मगोळ भंगा जाय, परी वनवानळ त्रिभुवन खाय, परी तुझीच वाट पाहे गा विठोबा. आणि त्यावेळेला पांडुरंग परमात्मे प्रगट होतात आणि राजाला सांगतायत की तू आता काय केलेलं आहेस, माझ्या भक्ताचा अपमान केलेला आहे, त्याच्यामुळं मी तुझ्या या राज्यामध्ये थांबणार नाही. भानुदास महाराज पांडुरंगाला म्हणतात, एवढे मोठे देव, एवढ्या मोठ्या रथातनं तुम्ही आलात, आता जाताना मी एकटाय, मला घेऊन जाणं शक्य नाही, देवा छोटे व्हा. पांडुरंग परमात्मा अगदी छोटे झाले, संकुष्टामध्ये घेतले, हडपी म्हणजे कपड्यामध्ये पांडुरंगाला खांद्यावरती टाकलं आणि भानुदास महाराज पंढरपूरला घेऊन आले. आल्यानंतर पुन्हा म्हणाले, आता मोठे व्हा, आता पंढरपूर क्षेत्रामध्ये आलात, हे स्वरूप तुमचं नकोय, जे मूळ स्वरूप आहे त्याच्यामध्ये या. पांडुरंग परमात्मे पुन्हा एकदा विटेवरती पंढरपूर क्षेत्रामध्ये समचरण दृष्टी विटेवरी साजरी या पद्धतीने उभे राहिले. पण जे छोटे झालेले देव होते ते म्हणाले आता माझं काय? त्यावेळेला भानुदास महाराज म्हणतात की काही काळजी करू नका, पैठण क्षेत्राकडे चला. म्हणून विजय मिळाला वारकरी संप्रदायाला भानुदास महाराजांमुळं. म्हणून ते छोटे पांडुरंग परमात्मा विजयी पांडुरंग नावाने प्रसिद्ध झाले. आजही विजय पांडुरंग हे पैठणमध्ये क्षेत्रामध्ये आजही पूजले जातात. पण इथलं असं झालं की इथली देवता निघून गेल्यामुळं समस्त हंपीमध्ये जी काही पुरातन मंदिर आहेत त्याच्यामध्ये एकाही ठिकाणी मंदिरामध्ये देव नाही, पुजारी नाही, पूजा नाही. असं असणारं मूर्ती नसलेलं आणि जिथं पांडुरंग आपला रमला होता ते असणारं हे विजय पांडुरंगाचं मंदिर. दर्शन करून या. जय श्रीराम.